बाहेर बघा, छान असा मस्तपैकी पाऊस पडतोय आणि त्यामध्ये गरमागरम कॉर्न सूप किती छान ना. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत गरमागरम वाफाळलेलं असं स्वीट कॉर्न सूप. इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपण बघा इथे हे आपले स्वीट कॉर्न टाकायचे आहेत. मी इथे 1 वाटी टाकते. हे बघा, साधारण थोडंसं पाव वाटी मी इथे स्वीट कॉर्नची आपण मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. ह्यामध्ये आता बघा हे 2 चमचे मी गाजर बारीक करून घेतलेले ते ह्या पाण्यामध्ये घालते. त्यानंतर बघा इथे फरसबी आहे, ती पण 2 चमचे असं बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आपण आता त्यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ घेतोय. इथे काळी मिरीची पावडर पण आपण इथेच घालून घेऊया. आपण आता चांगली खळखळून उकळी काढून घेऊयात. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी ना पेस्ट करून घेतलेली आहे बारीक. ह्यामध्ये आपण 1 चमचा साखर पण घालून घेऊयात. बारीक केलेली पेस्ट ह्यामध्ये आपण आता घालून घेऊया आणि चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. 10 मिनिट तरी आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यामध्ये ती फरसबी, गाजर सर्व असं चांगलं शिजलं पाहिजे. 10 मिनिटामध्ये शिजून निघेल. कॉर्न आपण आधी उकडून घेतले होते, तरी परत आपल्याला 10 मिनटं ते चांगले उकडून घ्यायचे आहेत. इथे आपण ना आता कॉर्नफ्लॉवर घेतोय 2 चमचे. त्यात थोडं पाणी टाकून आपण प्युरी तयार करून घेऊया त्याची पातळसर अशी. आपण जे सूप बनवतोय ना स्वीट कॉर्न सूप, त्यामध्ये कसं त्याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतोय. हे बघा, आपलं हे कॉर्न सूप आहे ना, चांगलं त्याला दाटसरपणा येण्यासाठी आपण त्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवरची प्युरी घालत आहोत. हे बघा, आणि चांगलं 10 मिनिट तरी उकळून घेऊया आपण. आपलं छान असं बघा चांगलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे. त्यामध्ये ना आपण बटर घालतोय. इथे 2 चमचे बटर घालते मी. हे बघा, पाहू शकता इथे आपलं मस्तपैकी गरमागरम असं सूप तयार झालेलं आहे. 10 मिनिट पण झालेले आहेत आणि हे बघा पाहू शकता चांगला असा घट्टसर झालेला आहे. आपलं सूप तयार झालं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडलं असेल तर एक लाईक जरूर करा. स्वीट कॉर्न सूप रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.